त्या पुरामध्ये आपले दादा आले होते, अजित दादा, परत अं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्या टायमात, आर आर पाटील आबा. त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की तुम्हाला इथं- म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला हायच ठिकाणी द्या बांधून, तर ते म्हणले ही पार्किंगची जागा आहे, पार्किंग खाली करा, आम्हाला वर द्या जागा. आम्हाला ह्या नदीवरच सगळ्यांची पोट आहे.
पंढरपूर शहरातील अंबिकानगर झोपडपट्टी, व्यासनगर झोपडपट्टी या भागांमध्ये सातत्याने होत असलेल्या पावसामुळे आणि उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी गेले आहे. सदर बाधित पूरग्रस्तांची आज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान अवताडे यांनी भेट घेतली व संबंधित लोकांची व महिलांची विचारपूस केली. यावेळी बोलताना महिलांनी या जागेबाबत आमदार समाधान अवताडे यांच्याकडे विविध प्रश्न उपस्थित केले. सदरची ही जागा पार्किंग करता राखीव असल्याचे त्यांनी सांगितले. सतत पूर येत असल्यामुळे आम्हाला याचा त्रास होत आहे. दरम्यान या जागेवर देखील आरक्षण असल्यामुळे या ठिकाणी पार्किंग होणार आहे. पार्किंग बाबत आमची कोणतीही हरकत नाही, मात्र खाली पार्किंग करावी, वर आम्हाला राहण्याकरता घर बांधून द्यावी अशी मागणी या महिलांनी यावेळी केली. ही जागा पार्किंग करता राखीव केल्याने आमचे घरदार उद्ध्वस्त होणार असल्याच्या व्यथा या महिलांनी मांडल्या. तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री विलासराव देशमुख तसेच स्वर्गीय मुख्यमंत्री आर आर आबा पाटील यांनी या भागाला त्यावेळेस भेट दिली होती. दरम्यान दोन हजार पाच साली त्यांनी या भागातील रहिवाशांना शब्द दिला होता. त्यांनी दिलेल्या या आश्वासनाचे आणि शब्दाची आठवण या महिलांनी आमदार समाधान अवताडे यांना करून दिली. दरम्यान या भागातील नागरिकांवर कोणत्याही प्रकारे अन्याय होणार नाही असे आश्वासन यावेळी आमदार समाधान अवताडे यांनी दिले. संबंधित निवासी झोपडपट्टी धारक कुटुंबियांवर कोणत्याही प्रकारे अन्याय होणार नाही, तसेच त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्याचा सकारात्मक विचार केला जाईल असेही आश्वासन यावेळी आमदार समाधान अवताडे यांनी दिले. तसेच तत्काळ पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी श्री महेश रोकडे यांना संबंधित कुटुंबियाची माहिती व यावेळी झालेल्या बैठका व सन दोन हजार पाच साली झालेल्या सर्वे याची माहिती गोळा करून सादर करण्यास सांगितले व संबंधित महिला व निवासी नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडविण्याकरता सोलापूरचे जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांच्यासोबत बैठक घेऊन तोडगा काढू असे देखील यावेळी समाधान अवताडे यांनी स्पष्ट केले. मात्र यावेळी या भागातील महिलांनी आमदार साहेबांवर प्रश्नांचा भडीमार केला होता. उशिरा का होईना पण आमदार साहेब भेटायला तरी आले अशी चर्चा या भागातील महिलांमध्ये दिसून आली. मात्र फक्त भेट देऊन उपयोग नाही तर जनतेचे प्रश्न आमदार साहेबांनी सोडवणे गरजेचे आहे. आता झोपडपट्टी धारक महिलांनी केलेल्या मागणीला आमदार साहेब कशा पद्धतीने हाताळतात आणि किती दिवसांमध्ये मीटिंग घेऊन त्यांचे प्रश्न सोडवतात याकडे या भागातील महिलांचे व नागरिकांचे लक्ष लागले आहे.
यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी महेश रोकडे, तहसीलदार श्री सचिन लंगोटे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, नगरसेवक विक्रम शिरसट, संजय बाबा ननवरे, लाला पानकर, शंकर सुरवसे, भारत मानी, दत्तात्रय काळे महाराज आदी मान्यवर उपस्थित होते.
त्या लोकांचं आणि सगळे लोक इथं करून खाणार आहेत, हातावरची पोट आहेत. आणि त्यांना काय त्यातनं प्रत्येक वर्षाला ती स- संकष्ट दुसरा आलेला आहेच पूर. तरी दोन हजार पाच ला पूर आलता.
त्यावेळेस ते दोन वेळा येऊन गेला.
हा, आणि दोन हजार पाच ला पूर आलता इतका मोठा की बा त्या पुरामध्ये आपले दादा आले होते, अजित दादा, परत अं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्या टायमात, आर आर पाटील आबा. त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की तुम्हाला इथं- म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला हायस्ट ठिकाणी द्या बांधून, तर ते म्हणले ही पार्किंगची जागा आहे, पार्किंग खाली करा, आम्हाला वर द्या जागा. आम्हाला ह्या नदीवरच सगळ्यांची पोट आहे, त्याच्यामुळे आम्हाला हायस्ट ठिकाणी दिलं पाहिजे.
शिवसाहेब, एका कुटुंब किती आहेत सगळे जरा हे बघून घ्या. बस इथले ते सगळे घरांची त्यांची ते आपल्याकडे हे असणार, सर्वे करून घ्या.
त्यांनी आम्हाला शब्द दिलाय दोन हजार पाच ला आर आर आबांनी.
आपण कलेक्टर साहेब आणि पालकमंत्र्यांना घेऊन एक बैठक लावायची.
आणि भाव आमचे सगळे सोय.